साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील किनगाव या ठिकाणी बावीस ऑगस्ट रोजी भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती महोत्सव समितीच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यात बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता अहमदपूर चाकूर विधानसभेचे माजी आमदार माननीय बब्रुवान खंदाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येणार आहे. तर किनगावचे उपसरपंच विठ्ठलराव बोडके यांच्या हस्ते सकाळी साडेनऊ वाजता वृक्षवाटप करण्यात येणार आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी सभापती किशोर मुंडे हे असणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून किनगावच्या सरपंच सुमित्रा वाहुळे, किनगाव माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक गुट्टे, देवकरा माजी सरपंच पारनाथ गुट्टे, पानोरा माजी उपसरपंच याकूबभाई शेख, किनगाव ग्रामपंचायत सदस्य निजाम कुरेशी, किनगाव ग्रामपंचायत सदस्य शुभम मुंडे, किनगाव पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे, किनगाव ग्रामपंचायत सदस्य बबलू बोडके, कोपदेव हिप्परगा ग्रामपंचायत सदस्य अयुबभाई शेख, माजी ग्रामपंचायत सदस्य रिपाई नेते सुनील वाहुळे, माजी ग्रामपंचायत सदस्य धम्मानंद कांबळे, तसेच किनगाव येथील Raju Bodke, Dildar Shaikh, Ram Bodke, advocate T N Kamble आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे. तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती महोत्सव समिती किनगावच्या वतीने बावीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. आयोजक साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती महोत्सव समिती किनगाव, अध्यक्ष श्रीकांत उपाडे, उपाध्यक्ष बापू कांबळे, समाधान क्षीरसागर, सचिव अक्षय क्षीरसागर, सहसचिव विठ्ठल वाघमारे, कोषाध्यक्ष आकाश क्षीरसागर, सहकोषाध्यक्ष अभिमन्यू वाघमारे, संघटक शिवाजी क्षीरसागर, मिरवणूक अध्यक्ष वसंत लांडगे, सदस्य विश्वनाथ क्षीरसागर, शेषराव क्षीरसागर, दगडू उपाडे, हनुमंत क्षीरसागर, बरमू क्षीरसागर, ओम वाघमारे, सुभाष नाईक नरे, मुक्ताराम निरदुडे, वैजनाथ वाघमारे, लहू क्षीरसागर, बळीराम क्षीरसागर, उद्धव वाघमारे, जगन्नाथ वाघमारे, राजू क्षीरसागर, अनिल उपाडे, विठ्ठल वाघमारे, आकाश क्षीरसागर, मधुकर साठे, किनगाव, अहमदपूर आदींनी आयोजन केलं आहे. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Ahmedpur, Latur.